नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताच्या घडीची एक मोठी बातमी आपल्यासमोर येत आहे आणि ती आनंदाची बातमी आहे. कापसाच्या दरात अचानक 700 रुपयांची वाढ. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कापूस हे एक महत्त्वाचे नगदी पीक आहे. सध्याच्या बाजारपेठेतील परिस्थितीचा आढावा घेतला असता कापसाच्या बाजारभावात स्थिरता दिसून येत असली तरी पुढील काळात काही महत्त्वपूर्ण बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या लेखात आपण कापूस बाजारपेठेतील विविध पैलूंचा सविस्तर आढावा घेऊया. सद्यस्थितीतील बाजारभाव. वर्तमान परिस्थितीत कापसाचे दर महाराष्ट्रात साधारणपणे 7,000 ते 8,500 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान स्थिरावले आहेत. कृषी विभागाने निश्चित केलेल्या हमीभावानुसार मध्यम धाग्याच्या कापसासाठी 7,121 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी 7,521 रुपये प्रति क्विंटल असा दर ठरवण्यात आला आहे. या दरामुळे शेतकऱ्यांना किमान उत्पादन खर्च भरून निघण्यास मदत होणार आहे. हवामान परिस्थिती. नंबर 1, हवामान परिस्थिती. महाराष्ट्र आणि गुजरातसारख्या प्रमुख कापूस उत्पादक राज्यांमध्ये यंदा पावसामुळे पिकांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीचा थेट परिणाम म्हणजे बाजारात कापसाची आवक उशिरा सुरू होण्याची शक्यता आहे. परिणामी पुरवठा मर्यादित राहिल्याने किमतीमध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नंबर 2, लागवड क्षेत्रातील घट. यंदाच्या हंगामात कापसाच्या लागवडीत सुमारे 10% घट नोंदवली गेली आहे. या घटीमुळे एकूण उत्पादनावर परिणाम होणार असून मर्यादित पुरवठ्यामुळे बाजारभाव टिकून राहण्यास मदत होईल. शेतकऱ्यांनी या परिस्थितीचा विचार करून आपल्या विक्री धोरणात योग्य ते बदल करणे गरजेचे आहे. नंबर 3, निर्यात संधी. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भारतीय कापसाला वाढती मागणी मिळत आहे. निर्यातीतील वाढ ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची संधी ठरू शकते. या वाढत्या मागणीमुळे देशांतर्गत बाजारभावही सकारात्मक परिणाम होण्याची अपेक्षा आहे. नोव्हेंबर 2024 अंदाज. नोव्हेंबर 2024मध्ये कापसाच्या भावात वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ही वाढ प्रामुख्याने पुढील घटकांवर अवलंबून राहील. पावसामुळे झालेले पीक नुकसान, उशिरा सुरू होणारी बाजारातील आवक, आंतरराष्ट्रीय बाजारातील मागणी, स्थानिक कापड उद्योगाची मागणी. तसेच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मुद्दे. नंबर 1, विक्री धोरण. बाजारातील अनिश्चिततेचा विचार करता शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने विक्री करण्याचे धोरण अवलंबावे. नंबर 2, गुणवत्ता व्यवस्थापन. चांगल्या दरासाठी कापसाची गुणवत्ता राखणे महत्त्वाचे आहे. नंबर 3, बाजार माहिती. नियमित बाजारभाव आणि मागणी पुरवठ्याची माहिती ठेवणे आवश्यक आहे. सध्याच्या बाजारपेठेतील परिस्थितीचा विचार करता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा काळ आव्हानात्मक असला तरी संधी उपलब्ध आहे. सरासरी बाजारभाव 7,000 ते 8,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान राहण्याचा अंदाज असला तरी विविध घटकांमुळे यात बदल होऊ शकतो. शेतकऱ्यांनी बाजारातील या संधीचा योग्य वापर करून घेणे आणि जोखीम व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. यंदाच्या हंगामात पावसाची स्थिती आणि आवक यांचा बाजारभावावर महत्त्वाचा प्रभाव पडेल. जर पाऊस अनुकूल राहिला आणि आवक वाढली तर किमती स्थिर किंवा किंचित घसरण्याची शक्यताही नाकारता येत नाही. मात्र सध्याच्या परिस्थितीत कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी बाजारातील चढउतारांचा बारकाईने अभ्यास करून त्यानुसार विक्रीचे नियोजन करणे हितावह ठरेल. तर शेतकरी मित्रांनो, हा जो चालू व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे, या चालू व्हिडिओच्या खाली INDIAN FAMOUS FARMER या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी तुम्हाला दाबायची आहे. ती घंटी दाबल्यानंतर त्यातून तुम्हाला 3 घंट्या दिसतील. 3 घंट्यांपैकी पहिली घंटी दाबायची आहे, म्हणजे त्या घंटेचे कान उघडे होतील. घंटेचे कान उघडतील म्हणजे त्या घंटीवर 2 रेषा येतील आणि हे केल्यानंतर तुम्हाला माझे रोजचे नवीन नवीन लेटेस्ट अपडेटचे व्हिडिओ तुम्हाला मोफत बघायला मिळतील, तेही अगदी तुमच्या मोबाईलमध्ये. चला तर भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.